नमस्कार. विचार तरंग या सदरामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. वपू काळेंच्या एका कथासंग्रहामध्ये खूप छान कथा आहे. एका माणसाला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तो समुद्राच्या किनारे गेला आणि त्यानं पाहिलं तर वाळूमध्ये एका माणसाच्या पावलाचे ठसे दिसत होते. इतक्या त्याच्या खांद्यावरती हात पडला, त्यानं वर बघितलं तर परमेश्वर होता. त्या माणसानं परमेश्वराला विचारलं की परमेश्वरा, ही वाळूमध्ये पावलाचे ठसे आहेत ते कोणाचे आहेत? त्यावेळेला परमेश्वर म्हणाला, बाळ, आयुष्यभर तुझी जीवन वाट चालत आलास त्या पावलाच्या ठसे आहेत. त्या माणसानं पुन्हा एकदा त्या पावलांच्याकडे अगदी निरखून पाहिलं तर आणखी एका माणसाच्या पावलाचे ठसे अगदी हातात हात घालून चालल्याप्रमाणे दिसत होते. त्या माणसानं पुन्हा परमेश्वराला विचारलं की आणखी एका माणसाच्या पावलाचे ठसे आहेत ते कुणाचे आहेत? त्यावेळेला परमेश्वर म्हणाला, बाळ, ते माझे आहेत. त्या माणसानं पुन्हा एकदा त्या पावलांच्याकडे अगदी निरखून पाहिलं तर काही ठिकाणी एकाच माणसाच्या पावलाचे ठसे होते. त्या माणसानं परमेश्वराला विचारलं की काही ठिकाणी एकाच माणसाच्या पावलाचे ठसे आहेत ते कसे काय? त्यावेळेला परमेश्वर म्हणाला, बाळ, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात दुःख आली, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात संकट आली, ज्या ज्या वेळेला जवळची माणसं तुला निंदली, तू संपावास म्हणते लढत राहिली, कुडत राहिली, जळत राहिली, जगावं की मरावं असा प्रश्न तुझ्या पुढे उभा करत राहिली, त्या त्या वेळेला एकाच माणसाच्या पावलाच्या ठसे आहेत. तो माणूस सद्गदित झाला आणि पाणावलेल्या डोळ्यानं त्यानं परमेश्वराला विचारलं की परमेश्वरा, म्हणजे अशा कठीण प्रसंगात तू सुद्धा माझी साथ सोडून गेलास? त्यावेळेला परमेश्वर म्हणाला, नाही बाळा, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात दुःख आली, ज्या ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात संकट आली, ज्या ज्या वेळेला जवळची माणसं तुला निंदली, तू संपावास म्हणून ते लढत राहिली, कुडत राहिली, जळत राहिली, जगावं की मरावा असा प्रश्न तुझ्या पुढे उभा करत राहिली, त्या त्या वेळेला मी तुला उचलून घेतला होता. एका माणसाच्या पावलाचे ठसे आहेत ते माझे आहेत. मित्रांनो, तो माणूस स्वप्नामध्ये होता. स्वप्नामध्ये माणसाला देव भेटतो, पण जागेपणी माणसाला माणसात देव शोधावा लागतो. ज्या ज्या वेळेला आपल्या आयुष्यात दुःख येतील, ज्या ज्या वेळेला जवळची माणसं आपल्याला निंदतील, आपण संपावत म्हणते लढत राहतील, कुडत राहतील, जळत राहतील, जगावं की मरावं असा प्रश्न आपल्या पुढे उभा करत राहतील, त्या त्या वेळेला आपली म्हणता येतील अशा माणसांच्या पावलाचे ठसे आपल्या जीवनाच्या वाटेवर पडावेत ही लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.